हा वैभव पिचड कोण आहे? हा वैभव पिचड कोण आहे? अहो कोण आहे? दोन हजार चौदा ला तुम्हाला माहिती नव्हतं का हा एक बारावी नापास माणूस आहे? पण या अमित भांगरेंनी समर्थ अकोले तालुक्याला सांगितलं का हा एक बारावी नापास माणूस आहे. हा कोण आहे? गेल्या पाच वर्षामध्ये हा कधी इथं फिरकला नाही साहेब. चार दिवस मुंबईला जायचा, तिकडे छमछम क्लब मध्ये जाऊन मजा करायचा, कधी गोर गरीब आमच्या जनतेचे प्रश्न त्यांनी समजून घेतले नाही. या वैभव पिचडांना हा अमित भांगरे वयाच्या चोवीसव्या वर्षी खुला आव्हान करतो, तुम्ही बोलशाल तिथं लागल तिथं हा पट्ट्या तुमच्या समोर चर्चेसाठी यायला तयार आहे. विषय काही असू द्या, कोणत्याही भाषेमध्ये तुम्ही बोलायला लावा, तिथं हा अमित भांगरे येईल. जर तुम्ही जर हरले ती चर्चा तर या राजकारणामध्ये परत यायचं नाही, या अकोले तालुक्याचं तोंड बघायचं नाही, तर या राजकारणामध्ये परत यायचं नाही, या अकोले तालुक्याचं तोंड बघायचं नाही.
सध्या सोशल मीडियात अमित भांगरेंचा हा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. कारण आहे विधानसभेला जे वैभवराव पिचड यांच्या विरोधात प्रचार करत होते, आज तेच अमित भांगरे वैभवराव पिचड यांच्या मांडीला मांडी लावून बसताना लोकांना पाहायला मिळत आहे. त्यामुळं या व्हिडिओवरून सोशल मीडियात कमेंट्स केल्या जात आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात वैभवराव पिचड यांच्यावर सार्वजनिकरित्या टीका करणारे अमित भांगरे आज मात्र पिचड आणि मेंगाळ यांच्यासोबत मंचावर बसताना दिसत आहेत. अमित भांगरे यांच्या आई सुनीताताई भांगरे यांनी नुकताच भाजपात प्रवेश केलाय. आई एका पक्षात आणि मुलगा दुसऱ्या पक्षात. दोन हजार चोवीस मध्ये त्या मंचावर उभ्या राहून म्हणत होत्या, माझा अमित आमदार झाला पाहिजे, पवार साहेबांचे आशीर्वाद आहेत. आणि आज त्याच थेट पिचड आणि विखे यांच्या नेतृत्वात भाजपात गेले आहेत. तर अमित भांगरे हे महाविकास आघाडीकडून लढणार आहेत. जिल्हा परिषदेला उमेदवार उभा करून आईच्या विरोधात प्रचार करणार असंही अप्रत्यक्षरित्या अमित भांगरे यांनी स्पष्ट केलंय.
तेव्हा अमितने आणि मी ठरवलं की आता रडायचं नाही तर लढायचं, अकोले अकोल्याच्या जनतेसाठी काम करायचं. आणि आदरणीय पवार साहेबांवर निष्ठा ठेवून आम्ही सर्व कार्यकर्ते तळागाळातील आपले विचार पोहोचवण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. भांगरे साहेबांनी व भांगरे कुटुंबियांनी अकोले तालुक्यासाठी मोठा संघर्ष केला, मोठा त्याग केला आणि तो त्याग दोन हजार साहेब दोन हजार एकोणावीसला दाखवून दिला. परंतु आता वेळ आलेली आहे दोन हजार चोवीसला भांगरे कुटुंबाला साथ देण्याची. साहेब आपला असाच आशीर्वाद माझ्या मुलाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू द्या. साहेब आपला असाच आशीर्वाद माझ्या मुलाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहू द्या.
तो पक्ष पातळीवर तुमचे पक्ष वेगळे आहेत हे बरोबर आहे, परंतु व्यक्तिगत पातळीवर त्या तुमच्या आई आहेत. अशा परिस्थितीमध्ये आईच्या विरोधात भक्कम उमेदवार तुमच्या पक्षाचा देऊन आईच्या विरोधात तुम्ही प्रचार करणार का? हा सरळ प्रश्न आहे.
माझ्या पक्षाच्या विचारधाराच्या विरोधात जो जो उमेदवार राहील त्याच्या विरोधात अमित भांगरे प्रचार करणार.
हा, एवढं उत्तर होतं.
अमित भांगरे दोन हजार चोवीसच्या सभांमध्ये हातवारे करत आमदार लहामटे यांच्यावर आरोप करत होते, पवार साहेबांना सोडून गेले, पाठीत खंजीर खुपसला, त्या गद्दारांना सोडू नका.
पवार साहेबांचा पक्ष फोडला, ज्यांना ज्यांना पवार साहेबांनी मोठं केलं ते साहेबांना सोडून गेले. त्यातलाच एक आपला आमदार होता दोन हजार एकोणावीसचा, ज्याला आपण वर्गणी काढून दिली, ज्यांच्याकडे पैसे नव्हते सगळ्यांनी वर्गणी काढून निवडून आणलं. मग तिकडे भांगरे साहेब असतील, महाविकास आघाडीतले सगळे नेते असतील, सगळ्यांनी जीवाचं रान केलं. परंतु वाईट ह्या गोष्टीचं वाटतं का त्या माणसानी आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसलं. पुन्हा एकदा हात वर करून जयंत पाटील साहेबांना सांगा, या गद्दाराचा बदला घेणार की नाही?
तर आता शरद पवारांना सोडून भाजपात गेलेल्या आपल्या आईला देखील ते हाच शब्द वापरणार आहेत का, असाही प्रश्न आता नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. मागील निवडणुकीत शिंडी मतदान केंद्रावर भांगरे आणि पिचडांच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला होता. कट्टर विरोधक परस्परांना लक्ष्य करणारे आज तेच एकत्र येऊन सभा घेतात, जयंती साजरी करतात. मतदारांच्या मनात त्यामुळे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. अकोले तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटातही नाराजी उफाळून आली आहे. बीजे देशमुख, सुरेश खांडगे, सुरेश गडाख, आर के उगले, बबनराव तिकांडे, राजेंद्र कुमकर असे शरद पवारांचे निष्ठावंत कार्यकर्ते विचारत आहेत, आम्ही विचारधारेसाठी लढलो आणि काही जण वैयक्तिक निर्णयाच्या नावाखाली पक्षाचे नुकसान करत आहेत, यावर नेतृत्व गप्प का आहे? राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष संदीप वरपे यांनी तालुक्यात बैठक घेतली, पण भाजपत गेलेल्या भांगरे कुटुंबाबद्दल एकही विधान केलं नाही. यामुळं निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये नाराजगीची भावना आहे अशी प्राथमिक माहिती आहे. अमित भांगरे हे आघाडीच्याही बैठका घेतात, पण त्याचवेळी आईच्या भाजप प्रवेशाच्या आधी अमित भांगरे हे वैभव पिचड यांच्यासोबत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या भेटीसाठी गेले होते. त्या भेटीनंतर सुनीताताई भांगरे यांचा पक्षप्रवेश झाला. म्हणजे अप्रत्यक्षरित्या भाजप पक्ष प्रवेश करण्यात अमित भांगरे यांचाही पाठिंबाच आहे. त्यामुळे महाविकास आघाडीनं अशा दुहेरी समीकरणांचा नेता म्हणून स्वीकार करावा का, अशीही चर्चा तालुक्यात सुरू आहे. वचनं देताना एक भूमिका आणि निवडणुका आल्या की वेगळी, हा नेमका कोणता खेळ चाललाय? हे एकच नाही तर तालुक्यातील नेते वैभव पिचड, मारुती मेंगाळ यांचीही तीच परिस्थिती आहे. झेंडा बदलला, मंच बदलला, पण मतदारांची नजर अजूनही जागी आहे. येत्या निवडणुकीत जनता प्रत्येकाला दाखवून देईलच. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेचा प्रत्येक सवाल MH Marathi दाखवणार आहे. आमच्या चालता बोलता आणि संवाद जनतेशी या विशेष कार्यक्रमातून प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahilyanagar.